सायद आडिवलीकर खेळण्यासाठी तयार, घेऊन किंजळा देवीचं नाव आणि तुळसा देवीला वंदन करून पहिला बॉल. हो हो, ब्लॉक होल करण्याचा प्रयत्न, धाव काय मिळत नाहीये. दोन अक्षरांचे लक, अडीच अक्षरांचे भाग्य, तीन अक्षरांचे नशीब आणि चार अक्षरांचे, हे तीन अक्षरांचे नशीब उघडण्यासाठी चार अक्षरांची मेहनत उपयोगाला पडते. ही मेहनत कुणाची रंग लागणार? बारक्या टू सायू, लेगस्टिकच्या बाहेर वाईड बॉल. धावसंख्या खाता खोललं जात आहे. खौफ खुदा का रखो, दुनिया का नहीं. दुनिया का खौफ दुनिया में ही रह जाता है, खुदा का खौफ जन्नत तक ले जाता है. त्यामुळे देवाला घाबरून परंतु स्वतःवरती कॉन्फिडन्स ठेवून येतोय पहिला सिग्नेचर शॉट. मुंबई. 5 धावा. बारक्या पुढचा बॉल टाकण्यासाठी तयार. तिसरा बॉल असेल. हो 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 हो, कम्प्लीट ब्लॉक केला होता. नशीब म्हणावं सायलचं होता, परंतु बॉल मात्र यष्ट्यांवरती होता. नेक्स्ट डिलिव्हरी बारक्या चौथा बॉल टाकेल या षटकातील. पुन्हा एकदा सायल याच्यासाठी शॉट केलंय. जब आंखों में अरमान दिया है, मंजिल को अपना मान लिया है. जाते. शेवटचा बॉल असेल या षटकातील, पाचवा बॉल असेल पहिल्या षटकातील पंचकामधील, अर्थात 5 बॉलची ओव्हर असणार आहे. पहिल्या बॉल ओव्हर मधील शेवटचा बॉल पुन्हा एकदा टॅप केला जातोय, येतोय सीमा रेषा पार. दानिश कडू मांजरेकर सेमीफायनल बिघडवले. हो हो, ऑलमोस्ट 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 तेच काम करताना दिसतोय राजा मांजरेकर. आणि स्वयं पुढचा बॉल. हो हो हो, पुन्हा एकदा सलीमला जो रनआउट होणार का? मोठी विकेट मिळणार का? थर्ड अंपायरकडे हा डायरेक्ट हिट असेल तर मात्र नक्की रनआउट होणार आहे. शेवटच्या दुसऱ्या ओव्हर मधील पुढचा बॉल टाकेल, इन बिटवीन दुसरा बॉल टाकेल. यावेळेला आउटसाइड ऑफ स्टंप एक धावेसाठी जातोय डिक्लेरेशनच्या स्वरूपामध्ये. एका धावेने धावसंख्या 16. राजा मांजरेकर वातावरण काही ना काहीतरी केलं जातं. राजापूर धोपेश्वर संघाकडून, राजा मांजरेकर कडून काही ना काहीतरी केलं जातं. फुलटॉस होता, फुलटॉस वरती क्रिकेटचा क्लास दाखवायला पाहिजे होता. बापू भोसले तिकडून येतोय. एका धावेवरती समाधान माना. धावसंख्या झाली 17. 17 पे किसको बनेगा खतरा. यावेळेला वाईड बॉल. धावसंख्या झाली 18. नंबर 18 जर्सी विराट कोहली त्या ठिकाणी खेळताना VK Sayal non strike एंडला. यावेळेला ब्लॉक आणि त्याचा पुरेपूर फायदा उठवला जातोय. घबरा के पीछे हटे ऐसे हम नहीं, कोशिश करके हारे तो ऐसा तेच काम करतोय अनुज आंबेडकर. What batting, batting maestro. यावेळेला पुन्हा एकदा कमबॅक केला जातोय. बॅटचे इनर एज लागण्याचा प्रयत्न केला जातोय. मुद्द्याला उकडून पाहाल तर दोनच शब्द येतील, विठ्ठल विठ्ठल आणि क्रिकेट. यावेळेला मात्र राजा राजा वाजवणार का सायूचा बाजा? अनेक यावेळेला मात्र ते काम केलंय राजाने, पण फटका विकेट सायल आडिवरेकर. सायू इनका नाम है, गेंद को बाउंड्री की. अजूनही 8 बॉलचा खेळ बाकी आहे. पुढचा बॉल, तिसरा बॉल यावेळेला इंटू the gap.
एका बाजूला सरबाज खान, दुसऱ्या बाजूला करणारा आमच्या तुळसुंदेचा प्रेक्षक साहिल आजुरेकरच्या फलंदाजीचा अगदी पुरेपूर अगदी देखणं स्वरूप पाहत असताना क्रिकेटच्या मैदानावरचा शिवबाचा मावळा राजा गोलंदाजी करण्यासाठी तयार. किती प्रेशर आहे, किती प्रेशर आहे. दबाव, दबावामध्ये येतो तुमचा प्रभाव आणि तेव्हा दिसतो तुमचा स्वभाव. धावसंख्या 31, 31. सायल पुन्हा एकदा नेक्स्ट. हो हो, जरासा स्टेप आउट झाला होता. कम्प्लिटली पहिल्यांदा स्ट्रॅटेजी केली होती बिफोर the. काही गोड शब्द असतात, अशा सर्व गोड माणसांना आमच्या नवरात्रोत्सवाच्या निमित्ताने सर्वांना आणि विजयादशमीच्या निमित्ताने हार्दिक शुभेच्छा. इन बिटवीन कमबॅक केला जातोय राजा यांच्याकडून. 3 षटकांची संपते खेळी. इन्सान यांचा पहिला बॉल लेग स्टिकच्या बाहेर, वाईड बॉल. मी प्रत्येक आव्हान पेलेन कारण माझ्यामध्ये आत्मविश्वास आहे. चारी बाजूला अथांग सागर आणि डोक्यावरती आकाश आहे. तुळसुंदेकरांसाठी आहे. Wide ball, wide ball, wide ball. हा माझा खारवी बांधव आहे जो समुद्रामध्ये अरे ऊन, वारा, पाऊस, वादळ आणि सुनामी नौकेला हेलकावणाऱ्या लाटांची माझ्याशी गाठ आहे. म्हणूनच आजही माझ्या खारवी बांधवांची मान अभिमानाने ताट आहे. या वेळेला मात्र भारी पडत असताना खारवी, एक खारवी संघाची धावसंख्या 35. या वेळेला चांगलं क्षेत्र रक्षण आहे. जोरदार अपील पुन्हा एकदा केली जाते. अनुज आंबेडकर थोडा रिस्की परफॉर्म का बंदा मी नेहमी म्हणतो दानिशला, कारण हा कुदरत का निजाम ज्या ज्या ठिकाणी आहे. नो बॉल, पंचांचा इशारा नो बॉल. मिजान, ओहो मिजान फटक्यावर बोट जाग्यावर पलटी करण्याचा प्रयत्न मिजान यांचा. सायू मात्र फुल फॉर्म मध्ये. यावेळेला मात्र दादी दादी गोल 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 गोल. पुढचा बॉल, नवीन फलंदाज जोरातनं जातो. यावेळेला मात्र धाव काही मिळत, एक धाव फक्त मिळते. जितक्या वेगामध्ये मिजान येतोय तितक्या वेगामध्ये बॅट फिरते का. संघाची धावसंख्या होते 38, 38. पिंजरे को तोड़ना पड़ेगा और अपने खाते में चौका प्राप्त करना पड़ेगा. यावेळेला मात्र पुढचा बॉल लेग स्टिकच्या बाहेर, वाईड बॉल येतोय, नो बॉल येतोय. पंचांचा इशारा. 39 अशी धाव. यामध्ये कोण बॅटिंग करणार, कोण करणार गोलंदाजी चांगली. मिजान यांनी पुन्हा एकदा वारंवार वाईड फेकतोय, वारंवार वाईड फेकतोय. धावसंख्या अवांतरने 40 वरती पोहोचवली जाते. अनुज आंबेडकर मात्र फुल फॉर्म मध्ये. त्यावेळेला फटका चांगला आहे, परंतु स्ट्रेट टू the fielder. धाव एक धाव फक्त मिळते. थोडा अवांतरवरती कंट्रोल ठेवला तर सुरेख बॉल आहे. ब्लॉक बॉल शोधून काढलाय, अगदी खोदून काढलाय. धाव काही मिळत नाहीये. षटक संपतंय. 4 षटकाची समाप्ती, 41 अशी धावसंख्या, 42 धावांची आवश्यकता आहे. 20 बॉल 42 धावांची आवश्यकता आहे. वेळ फार कमी आहे, लवकरात लवकर घ्या.
ठरणार सेनापती, कोण कोणावर होणार भारी. चिन्मय आडिवरेकर राईट आर्म राऊंड विकेट. पहिला बॉल देवाला टाकण्याचा त्याचा सिलसिला आता सुद्धा येणार का? पहिला बॉल काय होणार आहे? पहिल्या बॉल वरती हा मात्र आतमध्ये आणतोय बॉल. हो हो राजा, नो चान्स फॉर राजा. यावेळेला मात्र पुढचा बॉल, नेक्स्ट डिलिव्हरी. चिन्मय वेळ काढू नका लवकर. हो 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 हो, गुड बॉल, गुड बॉल. पुन्हा एकदा राजाला बीट केलंय. चिन्मय आणि राजा यांच्यामध्ये बॅटल आपण बऱ्याच वेळा पाहिले. ओ 42 धावा वाचवणार का चिनू? यावेळेला ब्लॉक बॉल, पुन्हा एकदा चिनू कंप्लीट डॅमेज केलंय राजाला. 41 धावांची आवश्यकता. पुढचा बॉल टॅप केलाय, हा बॉल जातोय सीमारेषेच्या बाहेर चौकारासाठी. भरपूर काही काही झालंय त्या ठिकाणी. 4 धावांनी धावसंख्या वाढेल, धावसंख्या होते 5. यावेळेला स्ट्रेट टू the fielder, यावेळेला स्ट्रेट टू the fielder. धावके मिळत नाहीये, पावसाचं सुद्धा वातावरण. हो पहिला बॉल, पुढचा बॉल मिड ऑफ पोझिशनला धावता मिळत नाहीये.
बॉल दिसत नाही रे.
चौकार, चौकार वसूल करतोय दानिश. दानिशच्या बॅट मधून येतोय 4 धावा. 4 धावांनी 30 धावा. राजाकडे मॅच अजूनही ऑन आहे, परंतु त्यासाठी त्यांना थांबावं लागेल. 12 बॉल आणि 32 धावांची आवश्यकता आहे. 12 बॉल 32 धावा, काउंट डाऊन बिगिन.
झाली.
हो 2 धावा, या 2 धावा. आता 12 बॉल 30 धावांच्या. गोलंदाजीचा भार स्वीकारलाय सुजन. स्विंग कंप्लीट बंद होणार आहे सुजन यांच्यासाठी. एक धाव तर पूर्ण केली आहे, दुसऱ्या धावेसाठी एक धावेने धावसंख्या वाढते, धावसंख्या होते 13. आता मात्र 29 धावांची आवश्यकता आहे. 29, 11 बॉल 29 धावा. शेवटचा बॉल, शेवटचा बॉल वाईड येतोय का? येस it is. 11 ball आणि 28 धावांची आवश्यकता. मॅच मध्ये आली आहे रंगत. 11 बॉल 28 धावांची आवश्यकता आहे. एक चौकार येणार का? यायला पाहिजे होता. यावेळेला मात्र थ्रो झालाय. काय झालंय त्या ठिकाणी? 5 धावा मिळतील, 4 धावा मिळतील की डॉट डिलिव्हरी आहे? What is happening there? की एक धाव आहे. तिकडे चौकार गेला. राऊंड विकेट मारा करण्यासाठी तयार Anuj. Right arm round wicket Anuj राजासाठी. हो बीट केलाय, बीट केलाय, बीट केलाय. 9 बॉल, 9 बॉल 27 धावा. 9 बॉल 27 धावांची आवश्यकता आहे. व्हाईट बॉल येणार. Yes it is wide ball. 9 ball 26 धावांची आवश्यकता आहे. 9 बॉल 26 धावांची आवश्यकता आहे जिंकण्यासाठी. एक चौकार येणे गरजेचं आहे. व्हाईट बॉल पुन्हा एकदा अनुज यांच्याकडून हेल्पिंग हँड प्रोव्हाइड केले जाते. 9 बॉल आणि 6 चौकारांची आवश्यकता आहे. 25 धावांची आवश्यकता आहे. 9 बॉल 25 धावा. धावसंख्या झाली आहे 17. पॉसिबल आहे. राजा मारणार का हॅट्रिक? यावेळेला मात्र ऑफस्टिकच्या 9 बॉल आणि 6 चौकाराची आवश्यकता आहे. 9 बॉल स्पिन होत नाहीये, स्लो डिलिव्हरी आहे, वेट करून मारू शकतो. यावेळेला टॉप सुंदर येतो, चौकार, एक चौकार आलाय. आता मात्र 20 धावांची आवश्यकता आहे. 8 बॉल आणि 20 धावांची आवश्यकता आहे. 8 बॉल 20 धावांची आवश्यकता आहे. लेगस्टिकच्या बाहेर दबाव, दबाव या ठिकाणी प्रेशर. अनुज आंबेडकर गेम फिनिशच्या बाबतीमध्ये गेम फिनिशर म्हटलं जातं, इथे गोलंदाजीमध्ये ते फिनिश करून टाकतोय. 8 बॉल 18 धावांची आवश्यकता. आता 8 बॉल 19 धावांची आवश्यकता असताना 2 धावा गेल्यात. आता मात्र धावसंख्या झाली 25. आता धावा या वर्षीच्या तुळसुंदेच्या क्रिकेटच्या अंडरआर्म क्रिकेट हिस्ट्रीमध्ये पहिल्यांदा असं होणार आहे. 2 धावा, अजून 2 धावा कमी करा, 16 धावांची आवश्यकता आहे. ओहो राजा वाजवलाय बाजा, काय दिमाग लावलाय. कितीतरी याने ती स्ट्रॅटेजी चेंज केली आहे. राजा म्हणून क्रिकेटचा किंग म्हटलं जातो. यावेळेला विकेट महत्वाची आहे. 8 बॉल आणि 15 धावांची आवश्यकता असताना एक धाव येतोय. 7 बॉल आणि 14 धावांची आवश्यकता आहे. अजून खेळण्यासाठी तयार आहे दानिश, खेळण्यासाठी तयार. 7 बॉल 14 धावांची आवश्यकता असताना बॉल जातोय, रनआउटचा इशारा येतोय का नाही मला वाटत नाहीये. अंपायर तृतीय पंचांकडे जात आहेत मात्र, परंतु यावेळेला रनआउटचा एक येतोय.
अरे पोचलो तो काय राव थर्ड अंपायर करत.
मला वाटतं 10 प्लस 12-13 धावा या अवांतरच्या आहेत. 27 मध्ये 14 धावा या अवांतरच्या आहेत. यावेळी
फुल शॉट बॉल गेला.
राजा होतोय बॉल
बॉल दिसत नाही.
ऑब्जेक्शन घेऊ शकत नाही. आता शेवटची ओव्हर आहे. स्ट्रॅटेजी चेंज झाली आणि आता हे 5 बॉल. सायल अडिवरेकर गोलंदाजी करण्यासाठी तयार आहे. They cannot withdraw either fielding team either batting team, they cannot withdraw. हाय त्या पोझिशन मध्ये 5 बॉल 13 धावांची आवश्यकता.
काय रे
दानिश खेळण्यासाठी तयार आहे, त्याच्याकडे आहे क्षमता. लाईनमन जरा काम करा व्यवस्थित, लाईनमन सगळ्यांनी लाईन म्हणून काम करा. 5 बॉल 13 धावांची आवश्यकता. पहिला बॉल टॅप येतोय, जातोय सीमा रेषा पार.
बाउंड्री.
बॉल तर दिसतच नाही.
बेकार बॅटमन आहे.
घातलं पाहिजे एकदा जोरदार टाळ्या या टीम साठी झालं पाहिजे. काय त्यांनी स्पोर्ट्समॅनशिप दाखवली आहे. वाईड बॉल, दुसरी कुठलीही टीम असती तर त्यांनी इथे कॉम्प्लिमेंट केलं असतं आमच्या मंडळाबरोबर, परंतु काय मॅनेज केलंय त्यांनी. राजापूरच्या टीमला हॅट्स ऑफ आहे. एकदा जोरदार टाळ्या आपल्या मंडळाकडून व्हायला पाहिजे. आयदर ते जिंकू देत किंवा हरू देत, पण स्पोर्ट्समॅनशिप दाखवली आहे. वेल्डन राजा. काही होऊ दे, आम्ही हरू दे किंवा जिंकू दे, रिझल्ट लागला पाहिजे. यावेळेला डॉट डिलिव्हरी येईल का? बाउंड्री लाईनच्या जातोय बाहेर. चौकार वसूल केला जातोय. No ball.
No ball.
3 ball 2 धावांची आवश्यकता आहे. राजा हॅट्रिक करण्यासाठी तयार आहे.
सिंगल सिंगल काढ राणी जाणू आता.
What a finish, याला म्हणतात स्पोर्ट्समॅनशिप.
किती आले?
समीर नवला 2 धावांची आवश्यकता. किंजळादेवी प्रिमियर लीग 2025 चा विजेता होण्यासाठी डॉट डिलिव्हरी येईल का? रनआउट होईल का?
या ठिकाणी मात्र विजयी होतो. आज राजापूरचा धोपेश्वर प्रथमेश चोप हॅट्रिक पूर्ण करतो. तुळसुंद्याच्या क्रिकेट हिस्ट्रीमध्ये पहिल्यांदा होतंय. एकाच वर्षात ते सर्व ट्रॉफ्या तिन्हीच्या तिन्ही वेळेला फायनलिस्ट बनलाय. वेल डन राजा.